वादळ वाऱ्याला चिरत निघाली आमदार कुणावारांची तिरंगा यात्रा. भारतीय सैन्य दलाच्या कार्याचा गौरव. पावसाच्या मुसळधार सरींना न जुमानता वादळ वाऱ्याला चिरत आमदार समीर कुणावार यांच्या नेतृत्वात हिंगणघाटमध्ये निघाली भारत शौर्य तिरंगा यात्रा. तिरंगा यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. आमदार समीर कुणावार यांच्या नेतृत्वात राष्ट्रभक्तीचा भव्य जागर. शहीदांच्या कुटुंबियांचा सन्मान. भारतीय सेनेच्या ऑपरेशन सिंदूरमधील ऐतिहासिक यशाचा सन्मान आणि वीर जवानांच्या अतुलनीय शौर्याचा गौरव करण्यासाठी हिंगणघाट शहरात आमदार समीर कुणावार यांच्या नेतृत्वाखाली भारत शौर्य तिरंगा यात्रेचं भव्य आयोजन करण्यात आलं. मुसळधार पावसाकडे दुर्लक्ष करून हजारो नागरिकांनी तिरंगा हाती घेत देशभक्तीनं भारावलेला सहभाग नोंदविलाय. कॉटन मार्केट येथून सुरू झालेल्या या भव्य तिरंगा यात्रेनं संपूर्ण शहरात राष्ट्रप्रेमाचा उत्साह निर्माण केलाय. रस्तो रस्ती देशभक्तीच्या घोषणांनी गगन दणाणले होते आणि वीर सैनिकांच्या पराक्रमाला सामूहिक मानवंदना देण्यात आली. या यात्रेचा समारोप कारंजा चौकात एका सन्मान समारंभानं झाला. या समारोप सोहळ्यात हिंगणघाट येथील भारतीय सैन्यात शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांचा आमदार समीर कुणावार यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या भावनिक आणि गौरवपूर्ण क्षणी संपूर्ण परिसर देशभक्तीच्या वातावरणाने भारून गेला होता.